स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अंतिम दर्शनाला अलोट गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, भाजपचे राहुरी पाथर्डी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं आज सकाळी दुःखद निधन झालंय. त्यांच्यावर नगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर या ठिकाणी अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. तर त्यांचं पार्थिव बुऱ्हाणनगर येथील त्यांच्या निवासस्थानी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलंय. त्यांच्या निधनाने राजकीय क्षेत्रासह सर्वच क्षेत्रात हळहळ व्यक्त होतीये. राहुरी तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. तर बुऱ्हाणनगर येथे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी राजकीय नेते मंडळी, कार्यकर्ते, नातेवाईक, मित्रपरिवार, मोठा जनसमुदाय उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांचे आधारस्तंभ, जनतेचे नेते आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अचानक जाण्यानं कर्डिले परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांचे चाहते, मित्रपरिवार, राजकीय मंडळी यांना अश्रू अनावर झालेत. पार्थिव अंतिम दर्शनासाठी बुऱ्हाणनगर येथील त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आलं. यावेळी अंतिम दर्शनाला अलोट गर्दी होत असल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
या ठिकाणी सर्वांना सूचना, कुणीही गडबड गोंधळ करू नका, सगळ्यांचं अंत्यदर्शन होणार आहे. पोलीस प्रशासनाने जी सूचना केल्या त्याप्रमाणे यायचं, त्या उजव्या हाताच्या बॅरिकेड. चला चला चला, इथून बाहेर निघू द्या सगळ्यांना हळूहळू.
पण इकडे नाही ना जागा, इकडे हे टाकलेले.
सर्वांना सूचना आहे, कुठली
नाही बाबा, पलीकडून जा, चला.
इकडची गर्दी, दीपक भाऊ दुसंगे, आदित्य, शुभम, हे लोक बाहेर घ्या. तुम्ही आपल्या जवळचे कार्यकर्ते सगळे, हे तुमच्या मागचे सगळे कार्यकर्ते मागे घ्या. इथं महिला उभ्या आहेत. काही सूचना नका दिल्या या ठिकाणी. सगळ्यांनी सूचनेचं पालन करून सहकार्य करा. आपल्याला साहेबांनी सगळ्या सूचनांचं पालन करून ज्यांचं ज्यांचं अंत्यदर्शन झालं.